नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण जे जळगावसाठी जे लोडिंग करत आहोत ते आता लोडिंग या टप्प्यामध्ये आलेलं आहे. आता त्यांची 600 रोपं जी आपल्याला सफेद चंदनाची लोडिंग करायची आहेत ते आता आपण लोडिंग करत आहोत. 1 ते 1.5 फुटाचं रोप आहे सफेद चंदन 1 किलोच्या बॅगमधलं. आता सर्वप्रथम आपण देवरे साहेबांचं जे चिंच लावलेले आहे, सागवान लावलेलं आहे, त्यानंतर आता हे चंदन लोडिंग चालू आहे. सफेद चंदन, याला श्वेत चंदन पण म्हणतात. आता ह्याची लागवड जी आहे ती 12 बाय 12 किंवा 10 बाय 10वर लागवड असते आणि दोन झाडाच्या मध्ये एक होस्ट प्लांट टाकावा लागतो. आता होस्टमध्ये म्हटलं तर कडुलिंब, मिल्याडुब्या किंवा मोहगणी अशी ही पिकं त्यामध्ये आपण घेऊ शकतोय. चंदन, सफेद चंदन म्हटलं तर आपल्याला हे 10 ते 12 वर्षाचं पीक आहे. 10 ते 12 वर्षानंतर आपल्याला 8 ते 10 किलो माल मिळतो. एकरी सरासरी दर 7,000 रुपये किलो मार्केट रेट आहे. शेतकऱ्यांना 3-3,500 रुपये रेट मिळू शकतोय. टेंटेटिव्ह 35 ते 40 हजार रुपये एका झाडाचे होतात. बघू शकतो आपण अशा पद्धतीने आता हे लोडिंग चालू आहे. साहेबांनी चिंचेमध्ये चंदनाचं नियोजन घेतलेलं आहे, कारण शेती बघणारं दुसरं कोण नाही. सर एका कंपनीमध्ये मोठ्या पोस्टवर आहेत, मार्केटिंगचा जॉब आहे सरांचा. आता हे लोडिंग म्हटलं तर मुक्काम लासुरे, पोस्ट वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगावसाठी हे लोडिंग चालू आहे. आता ही 600 रोपं आपल्याला लोडिंग करायचे आहेत. आता त्यानंतर आपण श्रीरामपूरचं फरगडे साहेबांचं यामध्ये असेल, त्यानंतर पारनेर पुणेवाडीचं रिटायर PSI साहेब बाळासाहेब रेपाळे साहेब असतील, त्यांच्यासाठी हे आता लोडिंग करणार आहोत. आता जसं जसं पुढं जाणार आहे तसं आपण त्यांचेसुद्धा व्हिडिओ बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. 400 चंदन झालेलं आहे, 200 चंदन बाकी आहे. आता बघू शकतो अशा पद्धतीनं हे लोडिंग. आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, अनुदान पात्र नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत.
खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी म्हणून अशी आपली ओळख आहे. सर्वात जुनी नर्सरी आहे. खात्रीशीर सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रामध्ये बरेच प्लॉट डेव्हलप झालेले आहेत आपले. आता बघू शकतो अशा पद्धतीने हे असं लोडिंग आलेलं आहे. आज आता शनिवार असल्यामुळं जवळजवळ ही 25-26वी गाडी आहे लोडिंगला. डेली 25-30 गाड्या लोडिंग होत असतात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.